10 पापाचा नाश करते, म्हणून तिला दशहरा हे नाव प्राप्त केलं. 10 पापांचं हरण करणारी आहे म्हणून तिला दशहरा म्हणतात. बोल गंगा मैया की. तयारी झाली ना, अश्वमेध यज्ञासाठी अश्व सजवला घोडा आणि त्याला पश्चिम दिशेकडे सोडलं. तो घोडा जाता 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 कपिल मुनींच्या आश्रमामध्ये गेला आणि कपिल मुनीच्या आश्रमात जात असताना तो घोडा इंद्राने चोरलेला होता बरं का. इंद्र हा जो आहे ना विचित्र देव आहे. कोणी तपस्या करायला लागलं त्याचं तपभंग करायचं, कोणी चांगले यज्ञ याग करत असेल तर त्यांच्या यज्ञामध्ये विघ्न आणायचे. दुसरे माणसं चांगले काम करायला लागले रे लागले की इंद्राला खपतच नाही. असे इंद्राचे भक्त पण ह्या महाराष्ट्रात लय मोठे, ह्या भारतभूमीमध्ये पण लय मोठे आहेत. चांगले काम करणाऱ्याचं काम जर का आवडत नसल एखाद्या व्यक्तीला तर समजून जायचं हा इंद्राचा भक्त आहे. इंद्राने तो यज्ञातला अश्व चोरून नेला आणि कपिल महामुनींच्या आश्रमामध्ये त्याला बांधलं आणि तिथून निघून गेला. अश्व परत येत नाहीये म्हणून सगर महाराजांनी 60,000 पुत्रांना चारी दिशेला पाठवलं. भ्रमण करता करता चारी मुलं एकत्र येऊन पश्चिम दिशेला गेलेत आणि कपिल महामुनींच्या आश्रमामध्ये त्या अश्वाला बघितलं. त्यांना राग आला, आमच्या यज्ञातला अश्व चोरून आणला आणि याने याच्या आश्रमात बांधला. हा साधू नाही, हा ढोंग करतोय भजनाचं, समाधी लावून बसला मोठा. आणि 60,000 पुत्राने जाऊन कपिल महामुनीची समाधी भंग केली. कोणी भजन करत असेल ना तर त्याच्या भजनामध्ये कधी माणसाने विघ्न आणू नये, त्याच्यापासून दोष लागत असतो. कपिल महामुनी तपस्येतून उठले, समोर बघितलं आणि त्या मुलांनी लांछन लावलं, आमच्या अश्व तुम्ही चोरून आणला, चोर आहात तुम्ही, भजनाचं सोंग करता. हे लांछन ऐकल्यावर कपिल महामुनीला राग आला आणि कपिल महामुनीने 60,000 पुत्राला आपल्या दिव्य शक्तीने जाळून भस्म केलं. 60,000 मुलं मेलेत आणि त्यांचा राखेचा ढीग पडला. अश्व येत नाही, मुलं परत येत नाही. मुलांचा शोध घेत घेत सगर राजा कपिल मुनींच्या आश्रमामध्ये आला आणि कपिल महामुनीला त्यांनी विनयाने नमस्कार केला आणि सांगितलं, माझ्या यज्ञातला अश्व तुमच्या इथं आहे, पण माझे पुत्र कुठे आहेत? त्यांनी सांगितलं, कोण? माझे 60,000 पुत्र मी 4 दिशेला पाठवले होते, एकही परत आला नाही, अश्व इथं आहे, माझ्या मुलांचा शोध घेत आलो. ते म्हणले, तुझे 60,000 पुत्र हे राखेचा ढीग आहे. हा जो राखेचा ढीग आहे ना, हे 60,000 तुझेच मुलं आहे. का? तर तुझ्या मुलाने माझ्यावर लांछन लावलं, चोरी केल्याचा आरोप केला. हा घोडा मी चोरलेला नाही, इथं कोणीतरी बांधून ठेवला, निघून गेला. आणि तुझ्या मुलाने मला माझी समाधी भंग केली, म्हणून मी तुझ्या 60,000 मुलाला जाळून भस्म केलेला आहे. बाबा, माझ्या ह्या मुलांच्या उद्धारासाठी मला काय करावं लागेल? या मुलांच्या उद्धारासाठी तुला जगत जननी पवित्र असणारी भगवान विष्णूच्या चरणामध्ये वास्तव्य करणारी चरण गंगा तुला ह्या मृत्यूलोकामध्ये आणावी लागल आणि त्या गंगेच्या पात्रामध्ये तुझ्या ह्या 60,000 मुलांची अस्थि विसर्जन करावी लागल. त्याच वेळेस ह्या मुलांना उद्धार होईल आणि सदगती प्राप्त होईल. सगर राजाने त्याच वेळेस समाधीला प्रारंभ केला, भजनाला प्रारंभ केला. सगर राजाला गंगा मृत्यूलोकात आणता आली नाही. त्याचा पुत्र असमंजसने हिमालयामध्ये जाऊन गंगा मातेला आणण्यासाठी पूर्ण आयुष्य खर्च केलं, गंगा आली नाही. असमंजसचा पुत्र होता दिलीप. दिलीप महाराजाने हिमालयामध्ये जाऊन हजारो वर्ष पूर्ण जीवन गंगा मातेला ह्या मृत्यूलोकात आणण्यासाठी खर्च केलं, पण त्यांना सुद्धा गंगा ह्या मृत्यूलोकात आणता आली नाही. दिलीप महाराजांचे पुत्र आहे, त्यांचं नाव आहे राजा भगीरथ. भगीरथाला मोठा झाल्याच्या नंतर कळाला, आपल्या पूर्वजांनी गंगा आणण्यासाठी आपलं जीवन खर्च केलं, आपले पूर्वज अधोगतीला गेलेले आहेत. म्हणून भगीरथ महाराजांनी एक संतती उत्पन्न केली आणि पूर्ण आयुष्य गंगेच्या भजनासाठी घातलं. भगवान विष्णूचं खूप भजन केलं. नारायण प्रसन्न झाले, काय पाहिजे? मला तुमचं चरण तीर्थ पाहिजे, मला तुमच्यापासून चरणातली गंगा पाहिजे आणि त्या गंगेला तुम्ही मृत्यूलोकामध्ये अवतरित करा की जेणेकरून माझ्या पूर्वजांचा उद्धार होईल. भगवान विष्णूंनी गंगा मातेला प्रगट केलं आणि सांगितलं, गंगा, भगीरथ राजाच्या तपस्येमुळे तुला ह्या मृत्यूलोकामध्ये जावं लागल आणि त्यांच्या पूर्वजांचा उद्धार करावा लागल. गंगा मातेनं होकार दिला. गंगा माता म्हणले, मी वरतून खाली येणार आहे. अवतरती इति अवतारः.
पण माझा वेग पृथ्वीला सहन झाला पाहिजे आणि मी जर का डायरेक्ट वैकुंठातून मृत्यूलोकात गेले तर मी पृथ्वीचं भेदन करून पाताळात निघून जाईल. म्हणून माझा वेग धारण करण्यासाठी कोणीतरी देव पाहिजे आणि या समस्त देवामध्ये फक्त एकच देव असा आहे की माझ्या वेगाला तो धारण करू शकतो, त्याचं नाव आहे बोल गंगाधर भगवान की
जय.
शंकर बाबा माझ्या वेगाला त्यांच्या जटेमध्ये धारण करू शकतील. म्हणून हे भगीरथ राजा, तुला अगोदर भगवान शंकराला प्रसन्न करून घ्यावं लागल. आता किती प्रॉब्लेम झाला, गंगा प्रसन्न झाली पण आता बाबाला पुन्हा प्रसन्न करावं लागेल. पुन्हा हिमालयामध्ये गेला, 1000 वर्ष ओम नमः शिवाय ओम नमः शिवायचं भजन केलं, महादेवाला प्रसन्न केलं. महादेवाने सांगितलं, भगीरथ राजा, तू माझ्या कशासाठी भजन केलं? बाबा, माझ्या पूर्वजांच्या उद्धारासाठी मला वैकुंठातून विष्णुपदी गंगा ह्या भूतलावर आणायची, पण तिचा वेग धारण करणारं तुमच्याशिवाय ह्या जगात कोणी नाहीये, म्हणून त्या गंगेचा वेग तुम्ही तुमच्या जटेमध्ये धारण करा. भगवंताने होकार दिला आणि ती भगवान नारायणाच्या चरणातून निघाली, ब्रह्मदेवाच्या कमंडलूमध्ये येऊन थांबली. सत्यलोकाला ब्रह्मदेवाच्या कमंडलातून निघाली, भगवान शंकराच्या जटेवर स्थापन झाली हिमालयामध्ये. आणि भगवान शंकराने आपल्या जटेतून तिला प्रवाहित केलं आणि हरिद्वारपासून ती गंगा ह्या मृत्यूलोकामध्ये प्रवाहित झाली. तो दिवस आहे दशमीचा. आजपासून जे दिवस सुरू झाले ना, हे 10 दिवसामध्ये गंगेचं सगळं चरित्र झालेलं आहे. आणि ती गंगा भगवान शंकराच्या जटेतून मृत्यूलोकामध्ये आली आणि भगीरथ राजा तिला घेऊन जाऊ लागला. पुढे भगीरथ राजा, पाठीमाग गंगा. जाता जाता जन्नू ऋषीच्या आश्रमाला भेदन करून गेली. जन्नू ऋषीची यज्ञशाळा मोडून टाकली. जन्नू ऋषीला राग आला, म्हणले मोठी आली वैकुंठातून माझा आश्रम उद्ध्वस्त केला, उंजूळ केली आणि चटच पिऊन घेतली. जन्नू ऋषीने. साधे नव्हते ऋषीमुनी लोक आपले पूर्वज. पूर्ण गंगा पिऊन घेतली, गंगेचा आवाज येत नाही, गंगेचं काही पाणी दिसत नाही. पाठीमागं फिरून बघितलं तर गंगाच गायब. बाजूला बसले होते ते बाबा, त्या बाबाजवळ गेले आणि म्हणले, जन्नू महाराज, मी गंगा मातेला घेऊन आलो, माझी गंगा माता कुठे आहे? ते म्हणले, मला काय माहीत बाबा, मी पुढं चालण्याच्या नादात तुम्ही बघितली असेल माझी गंगा, कृपया मला सांगा माझी गंगा माता कुठं? पोटामध्ये आपल्या. तुझ्या गंगेनं माझा आश्रम उद्ध्वस्त केला म्हणून मी तिला पिऊन घेतलं.
मी तिला आता शिक्षा देणार, मी तिला बाहेर काढणार नाही. बाबा, माझ्या 4 पिढ्या खर्च झाल्या आहेत, माझ्या 4 पिढ्या ह्या गंगेला आणण्यासाठी खर्च झाल्या आहेत. माझंही सगळं आयुष्य ह्या गंगेला मृत्यूलोकामध्ये आणण्यासाठी गेलं. माझ्या पूर्वजांच्या उद्धारासाठी ह्या गंगेला तुम्ही मृत्यूलोकामध्ये प्रवाहित करा. जन्नू महाराजाला त्यांनी विनंती केल्यामुळे त्यांना आनंद झाला आणि त्यांनी आपल्या मांडीतून तिला प्रवाहित केलं. कोणी? जहन्नू ऋषीने. पै समजताही ओघामंदे जे भगीरथे आणि ते गंगा, जन्नूने गिळली मंग जंगा फाडून दिधली. ज्ञानेश्वरीमध्ये सांगितले, जन्नू महाराजाने गिळली आणि जंगा फाडून आपल्या मांडीतून तिला प्रवाहित केलं आणि ती गंगा घेऊन ते सगर महाराजांचा वंशज भगीरथ राजा पश्चिम दिशेला गेला आणि तिथं 60,000 पुत्रांची रक्षा पडलेली होती. तिला जाऊन त्या पाणीना स्पर्श केला आणि 60,000 पूर्वजांचा उद्धार झाला. बोली गंगा मैया की
जय.
भगवान विष्णूच्या चरणातून निघाली म्हणून तिला विष्णुपदी हे पहिलं नाव आहे. दुसरं नाव भगवान शंकराने जटेमध्ये धारण केली म्हणून तिला दुसरं नाव आहे जटाशंकरी. तिसरं नाव तिचं आहे जान्हवी, जन्नू ऋषीच्या मांडीतून प्रवाहित झाली म्हणून. आणि चौथं नाव तिचं आहे भागीरथी. असे 4 नावं गंगा मातेला प्राप्त झालेले आहेत. आणि ह्या 10 दिवसामध्ये ती भगवान शंकराच्या जटेमध्ये आली होती. दशमीच्या दिवशी ती हरिद्वारच्या पृथ्वीवर प्रवाहित झाली होती. म्हणून ह्या 10 दिवसाला गंगा वैकुंठातून निघून यायला लागले होते, म्हणून याला दशहरा म्हणतात. आणि त्याचं शास्त्रामध्ये दुसरं एक कारण सांगितलं की दशहरा का म्हणतात, तर व्यक्तीकडून <clears throat> कायिक, वाचिक आणि मानसिक असे पाप होत असतात. तर असे 10 पाप शास्त्रामध्ये सांगितले आणि ह्या 10 पापाचं क्षालन ह्या 10 दिवसात एका दिवशी तरी मनुष्याने गंगेच्या तीरावर जावं, गंगा मातेचं विधिवत पूजन करावं, गंगा मातेला साडी चोळी अर्पण करावी आणि ब्राह्मणाला 10 आंबे दान द्यावेत. कारण की आता आंब्याचं सीझन असतं ना, म्हणून आंबे सांगितलेले आहे, कारण दुसरं काही नाही आहे. म्हणून 10 आंबे ब्राह्मणाला दान द्यावेत. एका एका पापाचं क्षालन होत असतं. 10 पाप कोणते आहेत माहिती आहे का?
वस्तू दिली नसतानाही घेणे हे पहिलं पाप. कारण नसताना पण हिंसा करणं हे दुसरं पाप. परस्त्रीशी रममाण होणं हे तिसरं पाप. कठोरपणाने वागणं हे चौथं पाप. खोटं बोलणं हे पाचवं पाप. दुष्टपणा हे सहावं पाप. असंबंध बोलणं हे आहे सातवं पाप. परद्रव्यावर ध्यान ठेवणं, दुसऱ्याचं धन मला कसं भेटल याच्यावर लक्ष असणं, त्याला सांगितलं आठवं पाप. आणि मनी अनिष्ट चिंतन करणं, लोकांच्या बद्दल वाईट कसं होईल लोकांचं याचं चिंतन करणं हे नववं पाप. आणि दहावं आहे खोट्याचा अभिमान धरणं हे दहावं पाप आहे. या 10 पापाचं क्षालन, पहिले आहे कायिक, दुसरे आहे 4 वाचिक आणि तिसरे आहे 4 3 ते आहे मानसिक. हे 10 पापाचं क्षालन ह्या 10 दिवसामध्ये एक दिवस गंगा स्नान केल्याने आणि गंगेचं पूजन केल्याने प्राप्त होत असतं. विष्णुपदापासून तर हरिद्वारच्या भूमीवर पडण्यासाठी दशमीचा दिवस होता. दशमीच्या दिवशीपर्यंत ह्या 10 दिवसाला गंगा आली म्हणून गंगा नाव पडलं. 10 पापाचा नाश करते म्हणून तिला दशहरा हे नाव प्राप्त केलं. 10 पापांचं हरण करणारी आहे म्हणून तिला दशहरा म्हणतात. बोल गंगा मैया की ओघाने विषय आला म्हणून तुम्हाला आज सांगून दिलं.
जय.
असा गंगादशहरा प्रारंभ झालेला आहे आणि तुमच्याकडे अजून 10 दिवस बाकी आहे. आपली कथा झाल्यावर तुम्हाला जवळच गंगा इथं प्राप्त आहे. एक दिवस जाऊन सगळ्यांनी सपत्नीक त्या ठिकाणी गंगा मातेचं पूजन करा आणि आपल्या जीवनातले समस्त दोषाचं क्षालन करा. असं सुंदर वर्णन केलं.